माझ्या आत्याचा मुलगा म्हणजे माझा नवरा, हा माझा पहिला नवरा. अजून दोन तीन नवरे गावाला आहेत. दिसतेय छान बायको आज चांगली दिसते का तुमची? खूप लेट आहे. बेस्टीचा ब्रेकफास्ट रेडी आहे, पण आत्ता वाजलेत पावणे दहा. तिने आम्हाला नऊ वाजता ब्रेकफास्टला बोलवलं होतं, पण ब्रेकफास्टला आम्ही लेट झालो आहोत. दादा आलेत. आम्ही म्हणजे मी आणि माझे आहो लेट झालेतच, कारण की रात्री खूप थकलो होतो. रियाचा भरतनाट्यम क्लास होता, तिला क्लासला सोडलं आहे आणि आम्ही निघालो ब्रेकफास्टला. करतात
मी म्हणला Kalyani जेव्हा मी आलोच बनियनवरच असतो.
नाही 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 महाराज काम करतात. महाराजांचं पर घरगडी करून टाकलाय बाईने.
आणि माझी तब्येत बरी नाहीये, माझं खूप वाढलंय पुन्हा ते.
मग सांगायचंय ना, ते आधीच नाही म्हणत, मी जबरदस्ती घेऊन आली आहे.
असं ते मग दादा येणार नाहीत मला माहिती होतं.
मला वाटलं चांदीचे ग्लास असतील का आज आम्हाला?
चांदीचे तुमच्यासाठी खास काढले दादा, मला आठवलं की आपल्याकडे ग्लास आहेत.
अच्छा, चांदीचे ग्लास आहे बघ आज आपल्याला.
नाही हो, चांदीचे नाही आहेत. काय पण बघ या बा, आईला वगैरे कोण घेऊन येऊ शकतं का?
त्यांना माहित आहे दुसरा
हम्म.
चलेगा ना?
सगळं मला विचारून करत जा, कळलं का?
अगं तुलाच विचारायला पाहिजे दादांच्यासाठी म्हणजे.
सगळ्यांनी काही पण
तुम्ही
आज म्हणतायत लय शब्द मोजून मापून बोलताय तुम्ही.
नाही नाही मोजून नाही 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 नाही
मी नाही हो, जरा तब्येत डाऊन आहे, बाकी काही नाही. अहो अहो
अहो
मोठ्याने आवाज दिला यांना म्हणून. खूप मोठ्याने दिला आवाज आणि
अहो मला धमकी देतात माहितीये, दादाला फोन कर फोन कर, दिवस हे दादाला फोन करतील.
रितीश नाही खाणार का?
बरं वाटतं जरा ऐका तुम्हाला नाही
रिस्पेक्ट मिळतोय ना, असं वाटतं वाव काहीतरी भारी वाटतंय. अहो
ते फार जमेची बाजू असते पण आता ते काय सांग.
अगं नुसतं आहोच नाही, धनी पण चालू केले आता.
बरं का, सांबार जमलाय बरं का.
हे जरा आती होतं ना. Thank you thank you.
पीठ मी बनवलंय बरं का काल.
मी सांबार जमलाय म्हटलं
ई दादांसमोर कशाला सांगायला लागले आता.
असू दे, त्याला काय, घरचं काम करायला लाजायचं थोडी असतं दादा, बरोबर आहे का?
कुणाला.
हम्म. आम्ही घरी बस केलं ना गावाला. बायको पूजा करते, देवाचं माझं एवढं जुळत नाही, बायकोसाठी करतोय.
हो
हॅलो,
काय साहेब, छान घर आहे तुमचं.
आहे ना, कोण बोलतोय?
मम्मीने
तुमचं घर आहे का मम्मीचं आहे पप्पाचं आहे कसं काय?
आमचं आहे. सगळ्यांचं.
तुझं काय सहभाग गावाचं?
त्यांना ते नेम प्लेटवर नाव टाकून घेतलं ना त्यासाठी.
आता हे तुम्ही तयार करून घेतलंय का बिल्डरने केलं?
ही आपण केले आपण केले आपण केले.
आम्ही
इथे साधं वालं होतं ते काढून गावाला दिलं मी, आणि हे आपण टाकलं.
टाईल्स पण बिल्डरच्याच आहेत ना?
हा हो हो, म्हणजे बिल्डरने क्वालिटी दिली आहे तशी, चांगली दिली आहे.
टाईल्स चांगला दिल्या त्यांनी.
ही ग्रे आणि व्हाईट अशी ठेवली.
त्यांची जी आर्किटेक्ट आहे ना ती तिचं हे चांगलं आहे, विजन चांगलं नाही.
अगं नाही ग, आर्किटेक्चरचा काही रोल नाही, आपला रोल आहे सगळा.
हा, तू डिझाईन दिलेली तिला.
आणि आम्ही जो काही ओटा आणला होता ना उरलेला, मग तो असं बाथरूम मध्ये पण टाकून हे बसवून घेतलं नवीन.
रितेश भाई तू इधर आ.
तिथे पण तेच टाकलंय, शिवाजी महाराजांच्या तिथे पण टाकलंय.
त्यांनी हे चांगलं केलं, असं खिडकी खाली घेऊन तिथे सिटिंग केले.
हा हे काय होतं दादा, ट्रॅक आहे ना हा पुढं होता,
बसायला आणि उजेड चांगला येतो, म्हणजे संध्याकाळी सगळ्या रूम मध्ये ऊन येतं.
हा ट्रॅक आहे ना पुढं होता, तो आम्ही मागे शिफ्ट केला आणि कव्हर करून घेतल्या आणि तिथे लाईट्स काढल्या, असं केलं.
म्हणजे रात्री चहा कॉफी घ्यायला इथे गार्डन बघत बसू शकतो.
ह्यांचं पण डेकोरेशन बाकी आहे अजून तुमच्यासारखं.
माझ्या घरातलं काम आहे ना, अजून पंधरा वीस लाखाचं काम बाकी आहे.
हा ना, आमचं फक्त फोटोज वगैरे
हम्म.
माझ्या इच्छेप्रमाणे घर झालेलं नाही अजिबात ते, पण अजून पूर्ण आर्थिक दृष्ट्या जरा स्टेप बाय स्टेप चालू आहे.
लावायचे बाकी आहे. त्याला खूप खर्च आहे कारण घर मोठे आहे दादा तुमचं.
म्हणूनच खरंच हा घर खूप मोठे, कुठं कुठं कव्हर करणार.
आम्ही
इच्छा खूप आहे करायची, पण सगळं जर केलं तर अडचण होते. मी आता हे लाईट्स बसवलेत काच हाऊसमध्ये अशा बाहेर बाहेर दहा हजाराची.
हो, हे प्रीतीची रूम बघा.
इथे शुभांगी दादांना तिचं home tour करवत होती. शुभांगीचं घर एकदम अप्रतिम आहे, तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल. तिच्या व्लॉगमध्ये home tour पण आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा शुभ जिंदगीवरती. खूप सुंदर घर आहे तिचं.
डे सेकंड. आज काय आहे? आज काय आहे सगळ्यांना सांग, काय आहे आज?
लग्न.
कोणाचं?
पूजा.
आज डे सेकंड, पूजा माऊचं लग्न.
बेस्टीच्या घरी नाश्ता केल्यानंतर आम्ही लग्नाला निघालो. काल संगीत झालं होतं आणि साखरपुडा, तर आणि आज लग्न होतं, म्हणून आम्ही मस्त रेडी होऊन लग्नासाठी निघालो. आणि गाडीत बसल्यानंतर नथ घालायची की नाही याबद्दल मी खूप कन्फ्यूज होते. मला समजत नव्हतं की नथ घातल्यानंतर ती मला सूट होते की नाही, म्हणून मी सारखं सगळ्यांना विचारून इरिटेट करत होते. बट ठीक आहे, एवढं तर चालतंच.
काल नाही आली तू?
हा काय तुम्हाला किती रात झाली बाई?
दरवाजा लाव.
दुसरं झालं का?
हा, पदर घे, पदर घे, व्हिडिओ चालू आहे, पदर घे. आता विचारते आजी का नाही आली काल लग्न साखरपुड्याला.
हा किती रात झाली तुम्हाला? कवर करता
ए चल, काय आलं, निघायचं का तू?
बर, हा, ती तिकडेच बसणार आहे.
वय बोला का नाही?
तो आला ना, ते काय
माझ्या तुम्ही खाली
छान छान दिसतेय, छान. बायको आज चांगली दिसते का तुमची?
बाबा गावाला गेले, बाबा गावाला गेले.
हा हा, बाबा गावाला गेलेत. शिवजयंती आहे ना उद्या.
जाताना नेतो तुला इथे.
<laughs> काय म्हणतीये? लेकाच्या गाडीत यायचंय?
हा.
लेकावर जीव आहे, <laughs> लेकावर जीव आहे तिचा.
जाताना तुला नेतो वर इथे.
असं कसं काय अजय, तुझा कोणावर जीव आहे?
अगं ते सेवा आहे सगळे
नाही नाही नाही, दोघांपैकी एकावर कोणावर जीव आहे? नातावर जास्त जीव आहे का नातीवर आहे, का अमेरिकेच्या नातीवर जास्त जीव आहे?
नाही, सगळ्या सगळ्या जीव सगळे जीव नाती त्या नातीवर, ह्या नातीवर, त्या नाता.
खरं सांग. नाही नाही, एकाचं नाव सांग.
हा नाव सांग.
दादानी नाकच टोचलं नाही आमचं. सांग, नथ चांगली दिसते की बिना नथचं चांगलं दिसतंय?
चांगलीच आहे
नक्की.
नक्की चांगली.
तरी अजून एकदा विचार की तर कोणाला ते.
अगं मी दा खरं जाऊ, मी काढलं ना नथ काढल्यावर जास्त चांगलं वाटतंय. मे बी मी जी हेअरस्टाईल केली त्याला ही नथ जात नाहीये असं मला वाटतंय.
ही आहे माझी आजी, म्हणजे माझ्या वडिलांची आई.
ओके.
आणि तिची मी खेचत होते की तुझा नक्की कोणावर जीव आहे, कारण की आज माझी आई माझ्या दादांच्या गाडीत न बसता तिच्या मुलाच्या गाडीत बसली.
म्हणून म्हणून मी विचारते.
म्हणून मी आजीला पण विचारत होते की नक्की तुझा कोणावर जास्त जीव आहे. सो ती नेहमीच म्हणते की तुमच्या तिघांवरही माझा जीव आहे. आणि माझं हे नथ प्रकरण काही संपत नव्हतं, कन्फ्युजन कंटिन्यू होतं. आणि लग्न संपलं तरी मला कळालं नाही की नथ नक्की चांगली दिसते की नाही.
असं वाटू दे, आनंद झालाय तुला. पदर सरकला तुझा, कसं काय?
आता हां, आता बरोबर आहे. पण सरकलाच तर काय होणार आहे. जसं तुम्ही पाहिलं, हॉलवर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि दादा आजीला घेऊन चाललेत, कारण की आजीला चालताना काठी लागते आणि प्रत्येक मुलाचा आपल्या आईवरती खूप जीव असतो हे दिसतंच आहे. आणि दादांचा त्यांच्या आईवर म्हणजे माझ्या आजीवर खूप जीव आहे. आणि इथे बाप्पांचं दर्शन घेताना मला आठवलं की अरे माझे दोनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत. सो thank you तुम्हा सगळ्यांना. आणि त्यानिमित्ताने मी एक व्हिडिओग्राफर पण ठेवला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी. माझा पर्सनल व्हिडिओग्राफर आहे, म्हणजे योगेश आहेत हे. अजून ट्रेनिंग चालू आहे त्यांचं. सो आजीला नंतर मग मी पुढे नेऊन बसवलं, कारण की पाठीमागून तिला काही दिसणार नाही. आणि तेवढ्यात मला पुष्कर दिसला आणि चहाप्रेमी ॲग्री करतील की चहाची वेळ झाली आहे आणि आपल्याला चहाची आठवण होणार नाही, म्हणून मी त्याला विचारत होते की चहाची व्यवस्था कुठे केली आहे.
मुंबई हाँगकाँग, हाँगकाँग मेलबर्न, चार तासाचा लेओव्हर घेतला. चार तास असं निघून जातील. तर चेक सिक्युरिटी चेक इन मध्ये परत दीड तास घालायलाच लागणार आहे.
कोणती फ्लाईट आहे?
कॅथे पॅसिफिक.
कोणती?
मम्मी कुठे त्याची?
कॅथे पॅसिफिक.
काय काय आहे? कसला आनंद होतोय? व्हिडिओ काढते म्हणून का?
हाय करते.
अबीर काय हाय कर ना, हाय हाय.
हाय तू म्हण हाय.
आणि हे आहेत आमचे अबीर पाटील, म्हणजे पूनमचा मुलगा. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर ते पाटील झाले होते आणि तो खूप क्यूट आहे. आणि इथे बसली आहे माझी लाडकी आत्या, म्हणजे माझी मोठी आत्या आजी. रेड साडीमध्ये आहे माझी आई आणि माझा छोटा भाऊ वैभव. आणि आत्या ही माझी पहिली टीचर आहे, तिच्या अंगणवाडीमध्ये मी शिकलेली आहे.
क्या लेके आए तू? दिखा, कहाँ से लेके आए? इधर आओ. अच्छा डांस किया बताओ, किसने सबसे अच्छा किया, मिश्का ने और आतू ने? नहीं नहीं, आतू ने ज्यादा अच्छा डांस किया. नहीं, किसने ज्यादा अच्छा किया? मिशू ने किया ना? मेरी मिशू ने सबसे अच्छा डांस किया और रिया दीदी ने भी सबसे अच्छा डांस किया है ना? काय नवरदेव हा आहे माझा सगळ्यात मोठा नवरा.
नमस्ते. कोण आहे? लाईव्ह कोणाच आहे? माधुरी.
नाही रे, ब्लॉगर.
मी मी ब्लॉग मध्ये येणार का? नवरा ब्लॉग मध्ये नको का?
अरे वा. पण ब्लॉग जबरदस्त झाला बरं का.
पहिल्यांदा बोलली पण चांगली बोलली ना मी.
खूप छान झालं, खूप छान. आणि फार जमतो तुला, चांगलं जमतं.
चांगलं जमलंय ना?
दोन तीन रील्स बनवून टाक ना तुझे. मी अं, विनोदला पाठवतो, एक नंबर बनवेल.
हे माझ शर्ट छान दिसतो, तू काही म्हण.
सुंदर सुंदर सुंदर.
प्रोफेशनल शर्ट दिसतो.
मामांनी फेटा बांधलेला आहे.
Yes yes.
आणि हा आहे माझ्या आत्याचा मुलगा, म्हणजे माझा नवरा. हा माझा पहिला नवरा. अजून दोन तीन नवरे गावाला येतात.
बोलते की मला तुला दिसत नाही.
बरं ठीक आहे, हे पहा. ठीक आहे, दिसतंय का?
दिसतोय. हो हो.
सुंदर, स्मार्ट. कुर्ता आणला तर घातला नाही.
हा का? नाही, हे छान त्यांचं बेस्ट आहे, लुक बेस्ट आहे.
हो, कुर्ता.
छान शर्ट चांगलं दिसतंय असं वाटतंय मला.
दादा दादा आल्यामुळे मेकअप एकदम लाईट मेकअप करावा लागतोय. आवड्या दादा आल्यामुळे एकदम लाईट मेकअप करावा लागतोय.
हो. ए शर्ट बघ तू, बघ कसं दिसत बघ.
छान दिसतंय ते मी.
शर्ट प्रोफेशनल नाही वाटत तुला? छान वाटतं. त्या
या या, जावई जावई पण येऊ शकतात, असं काही नाहीये, येऊ शकतात. तर कसं असं कसं येऊ शकतात. या या या.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
अब कालचा ब्लॉग टाकणार आहे मी आपला. कालचं मी तुमचं सगळं शूट केलंय. स्पेशली मी तुमचं पूर्ण गाणं टाकणार आहे, तुमच्या तिघांचं.
हो का? अरे दा आम्हाला पण दाखव कसं आहे.
चॅनल सबस्क्राईब करा मला. चला लवकर काढा.
ओ my goodness.
हे धमकी दिलं
मग ते कोण मला कन्फ्युज करू नका.
दा, आज नाही सांगितलं. आज कसं वाटतंय? आत्या कशा दिसतायत आज? आ फोटो नाही काढत आत्या, व्हिडिओ काढतीये.
जोरात आहे. आज एकदम जोरात आहे. मेकअप बिकअप सकाळपासून छान झालं.
छान दिसतायत, एकदम छान.
बहीण बाई आवरत नाही.
हो का?
बहीण बाई आवरत नाही.
अच्छा.
गेटवर घेऊन जायचंय. वरराजाचं केतोळ आगमन झालेलं आहे.
यशस्वी भरारी घेईल यात शंका नाही. आपल्या सर्वांच्या वतीनं थोरात परिवार थोरात परिवार त्यांचे सर्व सगळे सोयरे, जाधव परिवार त्यांचे सर्व सगळे सोयरे, आवटे परिवार त्यांचे सगळे सोयरे सगळे सोयरे, पाटील परिवार, या सर्वांच्या परिवारातील जे नातेवाईक आलेले आहेत त्या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
या आहेत मनीषा ताई, माझ्या मोठ्या नवऱ्याची बायको.
हा हा.
हां, मागाशी ज्याला मी भेटली त्याची बायको. सो त्या गेल्या होत्या अयोध्येला, तर त्यांना आपण विचारूया की कसं झालं त्यांचं दर्शन, कसं झालं, कसं वाटलं राम मंदिर पाहून?
काय छान झालंय आमचं दर्शन, एक खूप छान झालं. म्हणजे आम्ही तिथे पोहोचल्यावरती आम्हाला जितकं काही रस्त्याने उत्सुकता होती त्याच्यापेक्षा जास्त आनंद झाला. आणि आम्ही दोन दिवस सलग दर्शन घेतलं, रात्री पण घेतलं, सकाळी दुसऱ्या दिवशी जाऊन परत घेतलं. फर्स्ट डेला आम्ही आजूबाजूला न बघता फक्त आणि फक्त प्रभू श्रीरामचंद्रांनाच बघायला गेलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा गेलो, आजूबाजूचा सगळा परिसर पाहून आणि इतकं मन तृप्त झालं की एवढे दिवस आम्ही ज्याची वाट पाहत होतो, ज्याच्या प्रतीक्षेत होतो ना, ते खूप आम्हाला खूप मन भरून पाहता आलं. खूप मजा आली.
आणि मंदिराचं स्ट्रक्चर पण खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे आणि अजून काम चालूच आहे. पूर्ण झाल्यावर पुन्हा एकदा जाणार आम्ही पाहायला.
चालेल, आपण पण आता प्लॅन केलं पाहिजे की हा आपल्याला अयोध्येला गेलं पाहिजे.
नक्की नक्की तुम्ही पण जाऊनच या, नक्कीच जाऊन या, खूप छान.
आणि लहानपणीची त्यांची मूर्ती आहे ना, लहानपण दाखवलं ना त्यांचं.
हो, सगळे भाव आहेत त्या मूर्तीमध्ये, सगळे भाव म्हणजे आपण ज्या पद्धतीने बघणार तो भाव त्यात दिसतो.
अच्छा, हां हां.
हो, खूप छान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका.
दोन्ही परिवाराकडून आणि आवटे परिवाराकडून सर्व सगळे सोयरे, पाहुणे, मित्रमंडळी, विविध क्षेत्रातील मान्यवर या सर्वांना विनंती आहे की त्या दोन्ही बाजूला जेवणाचे स्टॉल लावलेले आहेत.
थांबा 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 थांबा,
कृपया आपण जाऊन जेवणाचा सर्वांना दोन्ही परिवाराकडून विनंती.
ये ना, आपण सगळेच येऊयात. तुझ्या. तर असं झालं मिश्का आणि रियाच्या पूजा माऊचं लग्न. पूजाला आणि जयदीपला त्यांच्या नवीन वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओमध्येच कट झाला आहे कारण की काही इमर्जन्सी रिझनमुळे मला घरी यावं लागलं, त्याच्यामुळे व्हिडिओ इनकम्प्लीट आहे. पण तरीही तुम्ही माझ्या मागच्या व्लॉगला खूप सारं प्रेम दिलं, त्यासाठी सगळ्यांचे thank you. आणि हाही व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.